शिवराय, जय भीम, जय आदिवासी. आज सकाळपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून अंबड, अकोले तालुक्यातील अंबड गावातील गवनेर सरोदे नामक व्यक्ती याने जे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल जे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीनं, अकोले तालुक्यातील तमाम आंबेडकरी बांधवांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं आराध्य दैवत आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर सन्मान करत असताना आजपर्यंत अकोले तालुक्यातील आंबेडकरी समाजानं नेहमीच छत्रपती शिवरायांचा आदर्श व सर्व कार्यक्रमांमध्ये असतील कोणत्याही गोष्टीने छत्रपतींचा सन्मान कमी केलेला नाही आहे. आणि म्हणून कोणत्याही तालुक्यामधील कोणत्याही गावामध्ये जेव्हा संयुक्त जयंती उत्सव असतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही सन्मानाने आदराने नाव घेऊन त्यांच्या प्रतिमांचं पूजन करून, त्यांच्या पुतळ्यांचं पूजन करून अत्यंत मोठ्या उत्साहात थाटामध्ये जयंती उत्सव साजरे करत असतो. परंतु अशी काही विपरीत बुद्धी व अत्यंत खालच्या स्तराला जाऊन काम करणारी काही लोक असतात की जे विनाकारण समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा व्यक्तींचा कोणताही आंबेडकरी समाजाशी संबंध न जोडता ही अशी विकृत माणसं आहेत की त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. म्हणून मी अकोले तालुक्यातील आंबेडकरी समाजाच्या वतीनं, आंबेडकरी चळवळीच्या वतीनं विनंती करतो की पोलिसांनी लवकरात लवकर आजच्या आज जिथे कुठे असतील तिथे या गवनेर सरोदेवर कारवाई करावी, त्याला अटक करावी व यापुढे या अकोले तालुक्यामध्ये, या पुरोगामी तालुक्यामध्ये महापुरुषांचा अपमान करण्याचं कोणीही धारिष्ट दाखवणार नाही अशी कडक कारवाई करून या विकृत व्यक्तीला तात्काळ अटक करावी अशी मी विनंती करतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्त हे जे कृत्य घडलं आहे त्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून या अशा विकृत व्यक्तीला तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी मी विनंती करतो.